नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण dadar सर्वात प्रसिद्ध असे manoranjan laadoo depot आणि लाडू सम्राट या शॉपला भेट दिलेली आहे, जिथे तुम्हाला ह्या वर्षी बाप्पासाठी लागणारं नैवेद्यासाठी मोदक आणि भक्त मंडळींना प्रसाद रूपात देऊ शकता असा लाडू पाहायला मिळणार आहे. त्याची सर्व माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे.
तर आज आपण dadar लाडू सम्राट या शॉपला भेट देतोय. त्यांच्याकडे अगदी प्रसिद्ध असे लाडू, म्हणजे म्हणतात ना की वर्षाच्या 12 महिने यांच्याकडे गर्दी असते. तर आपण संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत. बघा आता हे manoranjan laadoo depot म्हणजे लाडूसाठी स्पेशल असं. आणि तुम्हाला जर लोकेशन सांगितलं ना की जसं की हे आहे कबूतरखाना, तर तुम्हाला हे शॉप पाहायला मिळेल लाडू सम्राट, अगदी प्रसिद्ध आहे आणि भरपूर गर्दी ही तुम्हाला पाहायला मिळते आता पण. ओके.
1925 पासून चालू झालंय.
हा हा.
आता आमच्या इकडे बाप्पांसाठी कडक लाडू असतात, कडक मोदक असतात, मोठे मोदक असतात, मोठे लाडू पण असतात.
ओके. हा. ओके. हा हा.
लाडू फेमस आहे आमचा, कडक लाडू फेमस आहे.
फेमस.
आमच्याकडे मोतीचूर लाडू असतात आणि मेथी लाडू, डिंक लाडू असतात आणि ते स्पेशल मोतीचूर लाडू असतात आणि जाळे बुंदी स्पेशल लाडू असतात आमच्याकडे.
हा. ओके. हा हा. ओके.
ते मूग डाळ हलवा पाणी स्पेशल साधू तुपाचे असतात ते.
ओके. ओके.
आणि हे बघा कडक बुंदी असतात.
ओके. म्हणजे आपल्याकडे 5 ते 6 प्रकारचे लाडू वगैरे आहेत, 9-10 प्रकारचे आहेत.
हे सगळे कमीत कमी 9-10 प्रकारचे लाडू असतात.
दादा आपल्याकडे दुसरं आणखीन काय फेमस आहे की जे?
दुसरा आपल्याकडे महालक्ष्मी चिवडा आहे फेमस, भाजणीची चकली आहे, चिवडा पातळ पोहाचा चिवडा आपला दिवाळीवाला चिवडा पण आहे.
हा हा. ओके. तो पण आहे. हा.
100-200 मी ताबडतोब देतो.
ओके.
काय ऑर्डर द्यायची काय गरज नाही. फक्त काय 1000-500 असतात ना, तर एक दिवस आधी सांगायचे.
ओके. हा, एक दोन सांगायला लागेल.
हो, आहे असे हे 1 किलोचे आहे, 1 किलोचे आहे ते, 1 किलोचे आहे ते.
आणि तुम्हाला काय ॲडव्हान्स वगैरे असे बाप्पांच्या बाजूला तुम्ही ठेवू शकता. हे कितीच आहे? हा 1 किलोचा आहे. आणि याचा कसं असणार दर? हा.
हा, हे पाहिजे तो 5 किलोचे असतात, 11 किलो पण असतात आणि 21 किलोचे पण मोठं असतात ते.
ओके ओके ओके. हा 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 हा. ओके, एवढं मोठं पण होता म्हणजे की मोठे सार्वजनिक मंडळ बाप्पांसाठी पण घेऊ शकतात ना.
हो, एवढा. हो हो, ते घेऊन जातात.
हे बघा,
ही साईज आहे ही आपल्याला.
ही नरम बुंदी लाडूची साईज आहे.
हा, आणि दोन्ही सेमच आहेत, फक्त कलर वेगळा आहे ना. ओके, खूप प्रकार आहेत ना.
मोतीचूर लाडू मध्ये खूप प्रकार आहेत आमच्याकडे. आणि ही कडक लाडूची साईज आहे.
ओके, हे पण खूप जण लागतात.
ही छोटी साईज आहे, हे 300 रुपये 100 नग आहे.
हे 300 रुपये 100 नग आहेत ना.
हो, गणपतीमध्ये तर आम्ही जास्त ऑर्डर घेत नाही, पण तुम्हाला जेवढे लाडू पाहिजे डायरेक्ट अवेलेबल भेटतील तुम्हाला इकडे.
आणि आपल्या हा. Okay okay okay
motichoor लाडू नरमवाले असतात, ते 4 ते 5 दिवस टिकतात आणि कडकवाले ते 1 महिनापर्यंत राहतात.
okay. एक महिनाभर राहतात ना. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्याकडे नवीन ब्लॉग. तर मंडळी कशा सर्व मजेत ना? आणि आपले सर्व गणपती सिरीज तुम्ही पाहिली असाल आणि भरपूरशी बाप्पांसाठी लागणारं डेकोरेशन म्हणा, अगरबत्ती, संपूर्ण आपण जे जे जास्तीत जास्त तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, तुम्ही सर्व खरेदी केलेले आहेत. सर्वात महत्वाचं लागतं म्हणजे आता बाप्पांसाठी लागणारा तो म्हणजे प्रसाद. तर आज आपण dadar लाडू सम्राट या शॉपला भेट देतोय. त्यांच्याकडे अगदी प्रसिद्ध असे लाडू, म्हणजे म्हणतात ना की वर्षाच्या 12 महिने यांच्याकडे गर्दी असते. तर आपण संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत.
तर यांच्याकडे लाडू हे किती क्वांटिटीमध्ये मिळतात, म्हणजे नग किती मिळतात. आता बाप्पांच्या आगमनासाठी अगदी अवघे ना काही दिवस शिल्लक आहेत. तर तुम्हाला हे जास्त करून दाखवतो का, कारण का आपला प्रश्न असतो नेमकी की बाप्पांसाठी प्रसाद म्हणजे आता म्हणतात ना, आपल्या घरी शेजारी येतात, बाप्पांच्या पाया पडला, पाहुणे मंडळी आहेत, आपले जे आरती वगैरे करण्या भजनासाठी येणार आहे आपले सर्व भक्त मंडळी, सर्वांसाठी हा लाडू प्रसाद म्हणजे खूप असा मस्त तुम्हाला आजचा व्हिडिओ मधून पाहायला मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळीबरोबर शेअर करा, जेणेकरून सर्वांकडे येऊन विकत घेता येतील. हे बरोबर शॉप तुम्हाला सांगतो कोणीकडे आहे. तर तुम्ही dadar वेस्टला आलात, समोर बघता ते हनुमंतांचं मंदिर आहे आणि dadar वेस्टला आपण इकडे बघतोय तर कबूतर खाना आहे बरोबर. वेस्टला बाहेर आलात तर तुम्हाला हे शॉप पाहायला मिळेल, लाडू सम्राट, अगदी प्रसिद्ध आहे आणि भरपूर गर्दी ही तुम्हाला पाहायला मिळते. आता पण अगदी वर्षाच्या 12 महिने गर्दी असते. आपण जास्तीत जास्त वेळ काढून जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला सर्व खरेदी करता येईल. कारण ना तुम्हाला इकडे जर आलं तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे की जर तुम्हाला 100 एक लाडू जास्त किंवा 200 एक लाडू जास्त खरेदी पाहिजे असतील, त्यांच्याकडून ते ऍडव्हान्स द्यायला लागतात का वगैरे सर्व तुम्हाला एक दिवस आधी सांगायला लागेल का, संपूर्ण हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे कव्हर करणार आहे. तर नक्की ह्या लाडू सम्राटला भेट द्या, आपला व्हिडिओ बघितला असेल तर. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो स्किप न करता पूर्ण बघा, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, कोणतीही वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ते लाडू सम्राट ह्या शॉपमध्ये, आणि जसं म्हणतात ना की दुकानाचं नाव आहे लाडू सम्राट, तसेच तुमच्याकडे ना लाडू हे प्रसिद्ध असे आहेत. संपूर्ण तुम्ही पाहू शकता की बाहेर तुम्ही दुकानात आलात ना तर तुम्हाला संपूर्ण हे पाहायला मिळतं. तर दादा नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं एक म्हणतात dadar मध्ये प्रसिद्ध असं लाडू सम्राट ते शॉप आहे.
हो,
तर तुमच्याकडे असं प्रसिद्ध असे लाडू मध्ये काय पाहायला मिळतं?
आमच्याकडे मोतीचूर लाडू असतात आणि मेथी लाडू, डिंक लाडू असतात आणि ते स्पेशल मोतीचूर लाडू असतात आणि जाळे बुंदी स्पेशल लाडू असतात आमच्याकडे.
हा, ओके, हा हा, ओके
ते मूग दाल हलवा पण स्पेशल साधू तुपाचे असतात ते.
ओके ओके
आणि हे बघा कडक बुंदी असतात.
ओके. म्हणजे आपल्याकडे 5 ते 6 प्रकारचे लाडू वगैरे आहेत, 9-10 प्रकारचे आहेत.
हे सगळे कमीत कमी 9-10 प्रकारचे लाडू असतात.
परंतु एक महालक्ष्मी चिवडा म्हणून फेमस आहे ना?
महालक्ष्मी चिवडा पण फेमस आहेत, मक्याचे चिवडा पण फेमस आहेत.
हा हा हा. आणि हलवामध्ये तुमच्याकडे ते?
हे सगळे हलवामध्ये माई हलवा असतात, बदामी हलवा असतात, हे पण खूप चालतात.
हा, ओके. आणि ते मुगाचा हलवा वगैरे पण मस्त ना?
मुगाचे हलवा एक नंबर क्वालिटी मध्ये.
तर संपूर्ण आपले जे प्रेक्षक पाहणार आहेत त्यांना यावर्षी बाप्पांसाठी प्रसाद पाहिजे, जसं की लाडूचा प्रसाद खूप जण एकदम येतात.
हो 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 आणि हो,
तर आपल्याकडे समजा लाडू आपण सुरुवात करूया की तुमचा पहिला फेमस लाडू कुठला?
आमच्या फेमस लाडू मोतीचे लाडू आहेत.
ओके, त्याचा सांगा, त्याच्याबद्दल सांगा जरा.
त्यानंतर कडक बुंदी, हा, त्यानंतर कडक बुंदी लाडू असतात, ते पण फेमस आहे.
ओके ओके
आणि आमचे बाप्पांसाठी ते हे मोदक असतात, मावेचे मोदक, कडक बुंदीचे मोदक, ते पण असतात, ते पण फेमस असते.
ओके ओके, ते पण आहे. तर आपल्याकडे तो मोतीचूर लाडू आहे.
हा मोतीचे लाडू
मला आपल्या 100 घ्यायचे आहेत लाडू एकदम समजा, तर काही 200 घ्यायचे आहेत. आणि समजा गणपती सीझन सुरू आहे, आपलं सुरू आहे आगमन सोहळा, तर 2-3 दिवस आधी तुम्हाला सांगायला लागणार का त्या दिवशी मिळेल?
ते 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 लगेच भेटतात.
हा,
100-200 मी ताबडतोब देतो, काय ऑर्डर द्यायची काय गरज नाही.
ओके
फक्त काय 1000-500 असतात ना, एक दिवस आधी सांगायचे.
ओके, हा, एक दिवस आधी सांगायला लागेल.
हो,
आणि तुम्हाला काय ऍडव्हान्स वगैरे द्यायला लागतं का त्याआधी?
100-200 दिले पाहिजे, नाही तर फोनवर केला तरी पण चालेल.
चालेल ना?
हो,
बरं, मोतीचूर लाडू तर तुमच्याकडे कडक लाडू आहेत.
मोतीचे म्हणजे नरम असतात ते आणि कडकवाले म्हणजे थोडे कडक असतात.
हा हा
हे जे कपाटामध्ये आहेत हे कडक लाडू असतात.
ओके हा.
हे बघा, ते आपले आहेत ते.
बरं, ते मोतीचूर लाडू तुमच्याकडे आहेत, ते समजा 100 नग घेतले, हे कडक लाडू आहेत.
हे बघा, हे कडक लाडू असतात, हे कडक लाडू.
बरं, यांचे दर कसा असणार? आपला मोतीचूर लाडू घेतला, 100 नग घेतले तर किती?
हा, हे 400 रुपये 100 नग आहे.
400 रुपये 100 नग. आणि हे कडक लाडू घेतले तर
हे 360 रुपये 100 मध्यम आकारचे आहे.
मध्यम आकाराचे. चांगलं आहे. आता जसं की आपल्याकडे मी माझ्या मागे बघतोय की मेथीचे लाडू कसे लाडू आहेत ते?
ते मेथी लाडू साहेब 600 रुपये 100 आहे.
600 रुपयाला 100
हो, ते पण गुळाचे आहे ते.
गुळाचे लाडू.
हो, गुळाचे एक नंबर क्वालिटी.
Okay okay. नंतर तुम्ही बघू शकता इकडे एवढे प्रकारचे लाडू यांच्याकडे आहेत की तुमचा बेसन लाडू पण तुमच्याकडे आहे, तर तो पण आपल्याला 100 मध्ये मिळू शकतो ना नगमध्ये, बरोबर ना?
हो, बेसन लाडू. हो हो, 100 100 नाही प्रमाणे. ते बघा दिसतात ते समोर.
हा बघा
ते आपला 440 रुपये शेकडा आहे तो.
440. बरं, खूप जणांना इकडे की बाप्पाच्या पुढे मोठा लाडू ठेवतात तो तुमच्याकडे तो आहे?
मोठा लाडू पण असतात ते आहे आता आता आहे, पण आता सुरुवात झाली आहे.
हा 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 ओके, मग तुम्ही ते बनवून देता.
आता जरा 1 किलोचे आहेत तयार. हा, ते बनवून देतो.
त्यातला एक छोटा लाडू तुमच्याकडे आता असे दाखवू शकता तुम्ही.
दाखवू शकता ते. हे बघा, हे असे हे 1 किलोचे आहे.
हे बघा, हे असे बाप्पांच्या बाजूला तुम्ही ठेवू शकता. हे कितीच आहे?
1 किलोचे आहे ते, 1 किलोचे आहे ते.
हा 1 किलोचा आहे. आणि याचा कसं असणार दर? हा, 200 रुपयाचा.
हा, हे 200 रुपयाचे आहे. हो.
आता मला समजा थोडा मोठा पाहिजे तर बनवून देणार तुम्ही?
हा, ते आमच्याकडे अवेलेबल असतात, गणपती असतात ना सीजनामध्ये ते अवेलेबल असतात.
तेव्हा अवेलेबल असतात ना?
ते पाहिजे थोडे 5 किलोचे असतात, 11 किलो पण असतात आणि 21 किलोचे पण मोठं असतात ते.
ओके ओके ओके. हा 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 हा. ओके, एवढं मोठं बनवता म्हणजे की मोठे सार्वजनिक मंडळ बाप्पांसाठी पण घेऊ शकतात ना?
हो, अवेलेबल. हो हो, ते घेऊन जातात.
तर मित्रांनो, आपण कसं माहितीये, खास करून आता जे पाहुणे मंडळ येतात ना घरी गणपतीमध्ये, तर त्यांच्यासाठी आपण पाहतोय खरे लाडू.
हा
तर आपल्याकडे मोतीचूर लाडू झाले, कडक लाडू झाले, नंतर वेलचीचे रवा लाडू पण आहे तुमच्याकडे, बरोबर ना?
हा, वेलचे रवा लाडू पण आहेत.
बरं, मोदकांचा तुम्ही काय बोलवतात? मोदक.
हा, मोदक, मावा मोदक असतात आमच्याकडे ते, आणि कडक बुंदीचे मोदक असतात.
हा हा, दोन प्रकारचे आहेत.
हो, दोन प्रकार.
आणि ते कसे असतील आपल्याकडे?
तर आपले मावा मोदक आहे 520 रुपये किलो.
किलो किलो मध्ये मिळतील ते नग प्रमाण.
हो, किलोमध्ये ते. हा, दुसरे कडक बुंदीचे असतात ते नगप्रमाणे असतात.
आणि दुसरे बोलला कुठले ते?
समजा एवढे मोठे असतात ते 250 रुपयाचे असतात.
ओके, हा हा, म्हणजे ते लाडू प्रमाणे आपल्याला ते मोदक पण मिळतील ना?
कडक बुंदीचे असतात, कडक. हो हो, मोदक.
चालेल, मस्त. म्हणजे आपल्याला मी बघितलं तुमच्याकडे की तुमच्याकडे जसे ते लाडू आहेत 2 ते 3 कलर मध्ये आहे ते, तर तो काय प्रकार आहे म्हणजे?
हो हो हो, ते आपले मोतीचूर लाडू आहे.
हा
हे आपले मोतीचूर आमच्याकडे हे संपले आहे समजा, हे लाडू संपले आहेत.
हा हा
दुसरे हे आहेत आणि हे वाले आहेत ते. हे मोती स्पेशल मोतीचूर लाडू आहेत ते.
ओके, हा स्पेशल लाडू आहे का कुठला?
आणि दुसरे हे पण असतात ते बघा, ते बघा.
ओके ओके, ही साईज थोडी मोठी आहे ना?
हा, ही थोडी स्पेशल नरम मोती बोलतात त्याला.
साईज थोडी मोठी आहे ना?
हा,
हे आपल्याला कसे मिळतील?
हे आपलं साहेब ते 280 रुपये किलो, एका किलो 24 पीस येतात ते.
ओके Okay okay okay. बरं, मागे महालक्ष्मी चिवडा आहे तुमच्याकडे, तर तो कसा दर असणार आपल्याकडे?
हा, महालक्ष्मी किलो पण आहे तो 240 रुपये किलो आहे भाऊ.
240 रुपये किलो.
240, 240.
240 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर तुम्ही बाजूला बघता कचोरी पण आहे तुमच्याकडे.
हा, कचोरी पण असतात 240 रुपये किलो.
हा, मस्त.
तुमच्याकडे लाडूचे समजा बघतोय प्रकार की ते बुंदीचे लाडू वगैरे आहेत ना, तर समोर ते लाडू जरा बघतोय, ते कुठल्या लाडूचा प्रकार आहे?
हा, बुंदीचे लाडू. तो बेसन लाडू, तो रवा बेसन बोलतात ते.
तो बेसन लाडू आहे. ओके, तो प्रकार आहे ना, तो पण एकदम म्हणजे स्वीट सारखं मस्त लागतो, एकदम छान लागतो.
हा, तो पण आहे. हा, तो
याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे समजा वेफर वगैरे आहेत किंवा इतर, तर ते कसे असणार आहेत?
वेफर वगैरे आहे, वेफर पण आहे थोडासा. वेफर आमच्याकडे मोटर्स कंपनीचे असतात, ते 400 रुपये किलो आहे आणि हे 300 रुपये किलो आहे.
हा, Okay okay okay.
Lakshmi wafer ते.
तर मोस्ट ऑफ मित्रांनो आपण ना संपूर्ण तुम्ही आलात ना इकडे, तर टोटली यांच्याकडे हे सर्व आपल्या बाप्पांसाठी यावर्षी तुम्हाला जो प्रसाद लागणार आहे तो सर्व मिळणार आहे. तर एकाच ठिकाणी तुम्हाला खरेदी करता येईल. आणि वेळात वेळ काढून आपला हे टाइम दिला की हा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप म्हणजे गर्दी खूप असते, तर खूप छान माहिती मिळाली तुमच्याकडून, तर धन्यवाद. manoranjan laadoo depot ह्या शॉपला भेट देतोय, कारण इकडे देखील ना खूप प्रसिद्ध असे लाडू मिळतात. तर 1925 सालापासून हे अगदी dadar मध्ये हे चालू आहे शॉप. बघूया आता हे manoranjan laadoo depot म्हणजे लाडूसाठी स्पेशल असं. आणि तुम्हाला जर लोकेशन सांगितलं ना की जसं की हे आहे कबूतरखाना, हा वेस्टला आल्यानंतर इकडे आहे हे सर्वात मंदिर, हनुमान मंदिर. चला जाऊया आतमध्ये. तर सुरुवातीला तुम्हाला सर्व पाहायला मिळतील की जसं तुम्हाला कडक लाडू आहे तर 3 ते 4 प्रकारचे लाडू फेमस आहेत, तुम्हाला इकडे येऊन हे पाहता येतील. तर आता डायरेक्टली आपण भेटूया म्हणजे जे आपल्या शॉपचे ओनर आहेत त्यांच्याशी. नमस्कार.
हॅलो,
सर, आपलं जसं की आता बाप्पांचा आता काही दिवसाचं आगमन होणार, म्हणजे घरात आता बाप्पा बसणार आहेत, खूप जणांना रिक्वायरमेंट आहे आपल्या बाप्पासाठी लाडू प्रसाद, म्हणजे काही ना काहीतरी की म्हणतात ना की विचार करतो काय असावा.
आमच्या शॉपला झाली आहे वर्ष 100 वर्ष झाली आहे आता.
ओके.
1925 पासून चालू झालंय.
हा हा.
आता आमच्या इकडे बाप्पांसाठी कडक लाडू असतात, कडक मोदक असतात, मोठे मोदक असतात, मोठे लाडू पण असतात.
ओके. हा. ओके. हा हा.
लाडू फेमस आहे आमचा, कडक लाडू फेमस आहे, मोस्ट फेमस आहे.
फेमस आहे. हा हा.
आणि नरम बुंदीचा लाडू पण आहे, तो पण खूप चालतो, तो पण खूप प्रसिद्ध झालाय.
ओके Okay okay. जसं की आता खूप जण आहेत की त्यांना लाडू आपल्याकडचे घ्यायचे आहेत, तर समजा मी 100 एक नग घेतोय किंवा 200 नग घेतोय, तर मला हे एका दिवशी मिळू शकतात का?
100, 500, 1000 जिथे पाहिजे तुम्हाला डायरेक्ट भेटणार,
मिळू शकतात. आता उद्या आपला बाप्पा येणार आहेत आणि आपले समजा आता 1.5 दिवसाचा बाप्पा आहे, 5 दिवसाचा बाप्पा आहे, 12 दिवसाचे आपले, आणि मला त्या दिवशीच पाहिजे असं मध्ये, तर तुमच्याकडे ते अवेलेबल होतील का असे?
डायरेक्टली भेटणार तुम्हाला, डायरेक्टली.
मिळणार मिळणार. ओके. हा, खूप जण आले आहेत बघा, खरेदी करायला आले गणेश भक्त असे. तर समजा आता मी 100 नग तुमच्याकडे घेतोय, तर आपल्याला ते कसं किंमत असणार साधारण ती?
नरम बुंदीचे लाडू घेतले तर 400 रुपये 100 नग पडतात.
ओके. हा
आणि कडक लाडू छोटी साईज वाली घेतली की 300 रुपये 100 नग पडतात.
हा. ओके.
आणि त्याच्यामध्ये खूप मोठी मोठी साईज पण आहे, ते आमच्या इथे तुम्ही यायला बघायला आला की दिसणार तुम्हाला.
हा. ओके, बाप्पाच्या बाजूला आपण ठेवतो ते मोठे लाडू.
हो, ते मोठे लाडू.
Okay okay okay. जसं आपल्याकडे लाडू आता म्हणा तुम्ही 100 लाडू वगैरे मोतीचूरचे फेमस आहेत, तसं आपल्याकडे दुसरं आणखीन काय फेमस आहे की जे
दुसरा आपल्याकडे महालक्ष्मी चिवडा आहे फेमस, भाजणीची चकली आहे, चिवडा पातळ पोहाचा चिवडा आपला दिवाळीवाला चिवडा पण आहे, आणि तुकडा चकली आहे, मोदक आहे, बर्फी पण आहे, मावा बर्फी पण आहे.
हा हा ओके, तो पण आहे ना? ओके ओके, चालेल. बरं बरं बरं. तुमचा ते म्हणतात ना की शॉप आहे माझं अगदी 1925 पासून आहे, तर साधारण तुमची किती किती पिढी आता रन करते?
आता फोर्थ जनरेशन झालं.
खूप जनरेशन चालू आहे. मस्त, जबरदस्त. तर आपल्याकडे साधारण प्रत्येक लाडूचा प्रकार आपण मोतीचूर लाडू आहे, कसा आहे बघूया आपण फक्त. हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 2 ते 3 प्रकारचे आहेत लाडू. हे बघा, तर हे बघा ही साईज आहे ही आपल्याला.
हे बघा, ही नरम बुंदी लाडूची साईज आहे.
हा, आणि दोन्ही सेमच आहेत, फक्त कलर वेगळा आहे ना.
दोन्ही 400 रुपये 100 लाडू.
400 100. आणि साईज आपल्याकडे सेम असणार कारण थोडी मोठी साईज असेल त्याची किंमत थोडी वाढणार असं काय?
यामध्ये एकच साईज आहे, 400 रुपये वाले 100 लाडू ही एक साईज आहे.
हा,
आणि वेगवेगळे प्रकार खूप आहेत.
ओके, खूप प्रकार आहेत ना.
मोतीचूर लाडू मध्ये खूप प्रकार आहेत आमच्याकडे. आणि ही कडक लाडूची साईज आहे.
ओके, हे पण खूप जण लागतात.
ही छोटी साईज आहे, हे 300 रुपये 100 नग आहे.
हे 300 रुपये 100 नग आहेत ना.
हो
आणि आपल्याकडे आल्यावर पॅकिंग वर करून तुला मिळणार ना सर्व सर्व.
हो हो,
याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे तुम्हाला महालक्ष्मी चिवडा आहे, तर तो कसा आहे किलो आपल्याकडे?
तो 240 रुपये किलो आहे.
240 रुपये किलो आहे.
हो,
म्हणतात ना कचोरी वगैरे आहे, महालक्ष्मी चिवडा आहे. आणि जसं की बाप्पांच्या पुड्यामध्ये बघतो म्हणतात ना लागतं ना की मोठमोठे लाडू ठेवायला लागतात, तर आपल्याकडे तर म्हणतात की हे कडक लाडू आहेत ना असे की ते बाप्पांच्या पुढ्यात ठेवायला लागतात. तर एका दुसरा आपल्याकडे समजा मी 1 किलोचा घेतला तुमच्याकडे, तर तो कितीला असा असावा?
200 रुपयाला.
200 रुपयाला. ते काय दाखवणार काय का असेल? ओके, हे बघा, हा 1 किलोचा आहे.
हा 1 किलोचा आहे.
आपण बघूया. हा बघा, तू बोल 1 किलो तर याच्यापेक्षा मोठा जर आपण घेतला तर तो कितीचा बनतो आपल्याकडे?
ह्याच्यावर मोठे पाहिजे असतील ते पण भेटणार. तो वेगवेगळी साईज आहे, खूप साईज आहे.
हा,
आणि 2400 ला पण आहे, 2000 पण आहे, 2100 पण.
ओके, हा कितीला बोललात?
हा 200 रुपयाला 1 किलो आहे.
ओके, आपला लाडू तसं आपला मोदक पण भेटेल का बनवून?
हो, मोदक पण भेटणार, मोठे मोठे मोदक भेटणार.
मिळणार सेम 200 मध्ये.
हो, रेट वेगळे असणार, पण या रेंज मध्येच असणार, 10-20 रुपये वरती.
मस्त ना? रेट वेगळे असतील ना, मिळून जातील ना? हा, तर मित्रांनो कसं माहिती आता तुमचे आता घरामध्ये आपल्या गणेश भक्त म्हणजे म्हणतात पाहुणे मंडळ येणार आहेत, आपले शेजारी आहेत आणि आपले म्हणजे म्हणतात ना की आरती वगैरे भजन होणार आणि त्यांच्यासाठी देखील आपले सर्व येतात गणेश भक्त, त्यांच्यासाठी हे लाडू म्हणजे आपण आता हा व्हिडिओ खास करून बनवतोय, तर तुम्हाला इकडे म्हणजे विकत घेता येतील. तर नक्की आपल्या व्हिडिओ डिस्क्रिप्शन तुमचा कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे, तर नक्की तुम्हाला जर यांना एखादा जास्त नग घ्यायचे तर तुम्हाला कॉल करतील, तर कसं फॉलो करायला लागेल?
गणपतीमध्ये तर आम्ही जास्त ऑर्डर घेत नाही, पण तुम्हाला जेवढे लाडू पाहिजे डायरेक्ट अवेलेबल भेटतील तुम्हाला इकडे.
ओके ओके ओके, डायरेक्ट इकडे तुम्हाला घेता येतील ना?
हो हो, 100 नग, 200 नग, 500 नग तुम्हाला डायरेक्ट भेटतील.
काय असेल डायरेक्ट घ्या, बरोबर ना?
हो हो,
हा, तर माझं मत आहे की तुम्ही जर घ्यायचं असेल आपला व्हिडिओ बघून लवकर लवकर या, आणखीन एक महत्वाचं की मी लाडू घेतला समजा साधारण समजा किती दिवस हे टिकू शकतात मोतीचूर लाडू वगैरे अंदाजे?
मोतीचूर लाडू नरमवाले असतात, ते 4 ते 5 दिवस टिकतात आणि कडकवाले ते एक महिनापर्यंत राहतात.
ओके, एक महिनाभर राहतात ना? हे बघ, हेच आहे की तुम्हाला 4-5 दिवस आधी म्हणजे बाप्पांच्या 2 दिवस आधी आलात ना तर देखील 3-4 दिवस आधी टिकतील आणि तुम्हाला हे आपला यूज करू शकता तुम्ही. आणि कडक लाडू तर त्याचा एक महिना राहतात. तर मस्त आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जे आपले प्रेक्षक आहेत त्यांनाही माहिती पाहिजे होती. तुम्ही छान माहिती दिला आणि आपला वेळात वेळ काढून टाइम दिलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आपण आजच्या व्हिडिओमध्ये manoranjan laadoo depot त्या शॉपला भेट दिली आणि बहुतांशी म्हणतात ना की आपली गणपती सिरीज ही चालू आहे, तुम्ही पाहिली आणि तुम्ही छान प्रतिसाद देता, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. आता आपण जो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण मोतीचूर लाडू दाखवले तुम्हाला 100 नक्का किती ही किंमत आहे संपूर्ण आणि किती दिवस आधी तुम्हाला येऊन खरेदी करायचं आहे संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलं. तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे, ऍड्रेस असणार आहे, नक्की इकडे भेट द्या, कॉन्टॅक्ट करा यांना. तर तुम्हाला नक्की आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ हा लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, जेणेकरून सर्वांना इकडून खरेदी करताय. भेटूया अशा एका पुढे नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.